नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्मार्ट टेक्नॉलॉजीवर. तर आज आपल्या Taiwan pink peru बागेची chatni suru आहे. 2 जानेवारी 2025. यावर्षी आपण 1.5 महिना अगोदर छाटणी घेतलेली आहे, कारण की गेल्या वर्षी सुरुवातीला पेरूला भाव चांगला लागल्यामुळे यावेळेस आपण त्याच्या पण पेक्षा गेल्या वर्षी आपण जानेवारी फेब्रुवारीला छाटणी घेतलेली होती, म्हणजे स्टार्टिंगला 1 फेब्रुवारीला छाटणी घेतली होती. आणि ह्या वर्षी आपण जानेवारीमध्ये घेत आहोत, एक महिना अगोदर घेत आहोत, कारण की सुरुवातीला Taiwan pink पेरूला ह्या वर्षी चांगलाच भाव होता आणि आपल्याला पण चांगलाच भाव सुरुवातीला भेटलेलं होतं. 90 रुपये किलो पर आपल्याला रेट भेटलं होतं पेरूला सुरुवातीला, नंतर हळूहळू कमी होत गेला. म्हणून ह्या वर्षी आपण लवकरच छाटणी घेत आहोत. हे तुम्ही पाहू शकता, ही गेल्या वर्षीची छाटणी आपली हिथं होती आणि आता आपण ह्यावेळेस एक टूच हाईट वाढवलेली आहे गेल्या वर्षीपेक्षा. आता ही दुसरी छाटणी आहे आपली Taiwan pink पेरूची आणि दुसरी छाटणी ही आपण 4-5 इंच गेल्या वर्षीपेक्षा हाईट वरी ठेवलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने छाटणी सुरू आहे. यावर्षी आपण बाहेरले लेबर लावलेले आहेत छाटणी करण्यासाठी आणि गेल्या वर्षी आपण स्वतः केलेली होती छाटणी. आता ह्या वर्षी आपण बाहेरून लेबर लावून हे छाटणी करून घेत आहोत. हे पण खूप छान छाटणी करत आहेत. तर कुणाची जर Taiwan pink पेरूची बाग असेल तर त्यांनी कमेंटमध्ये जर लेबर पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा, मी त्यांचा नंबर तुम्हाला देईन. योग्य दरामध्ये <clears throat> छाटणी करत आहे ते. आता ही यावेळेस आपण 2 एकरची छाटणी करणार आहोत. आता ह्यावेळी आपण गेल्या वर्षी आपण 2 टप्पे केले होते, आता ह्या वेळेस आपण 3 टप्पे करणार आहोत. आता हे आपली 2 एकरची छाटणी सुरू आहे आणि हिच्यानंतर आपण 3-3 एकरचे 2 प्लॉट करणार आहोत पुढे 20-25 दिवसाचा गॅप देऊन. हे जी कॅरी बॅग आहे झाडाला, हे कॅरी बॅग वडून न काढता व्यवस्थित गाठ सोडून काढावे, कारण की हे तुम्ही पाहू शकता कोंब फुटत आहेत. आणि कॅरी बॅग जर आपण असं वडून काढली तर हे कॅरी बॅगसोबत हे जे कोंब आहे फुटलेलं हे निघून जाणार, याची काळजी घ्यावी. आणि आता आपण ही जी छाटणी करत आहोत हे एक महिना सव्वा महिना अगोदर छाटणी होत आहे, म्हणून आपल्याला सनबर्निंगचा प्रॉब्लेम येणार आहे. जास्त उष्णतेमुळे आपल्या झाडाला जी लागणारी फळं आहेत ते गळून पडण्याचं काम होतो.
लवकर छाटणी घेतल्यामुळे. म्हणून आपण ह्या 2 एकरच्या जी प्लॉट आहे आपण छाटणी करून घेत आहोत त्यावर आपण नेट मारून घेणार आहोत, ते नंतर पाहूया. तर तुम्ही पाहू शकता छाटणी कशा पद्धतीने होत आहे. आणि मागं जे आपण छाटून टाकलेला पाला जे आहे त्याची ढीग करत आहोत, कारण की ते उचलून घेण्यासाठी नंतर सोपं जाईल. पूर्ण ही मधी पडलेला पाला पाचोळा ही कॅरी बॅग पूर्ण झाडाची पानं हे पूर्ण काढून घेऊन आपलं जी फळबाग आहे एकदम स्वच्छ करून घ्यावे लागणार. तर हे जी पानं आहेत झाडाची ते पण पानं आपण काढून घेणार आणि पूर्ण प्लास्टिक जितकं आहे मध्ये फॉर्म पडलेले कॅरी बॅग बांधलेले हे पूर्ण आपल्याला काढून घ्यावे लागणार. आणि काढून घेतल्यानंतर आपल्याला एक पण बुरशीनाशकची फवारणी घ्यावी लागेल. तर त्यावेळेस भेटू आपण नंतर.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूया नंतर नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.